पाय नको काढतो भर घोड्यावर. हा. ये त्याचे. उभा नको, उभा नको.
स्वयंक पाय, स्वयंक.
ए.
याच्या
म्हणजे परत मस्ती चालू तिकडे होतो होते पाय.
शांती आली, शांती.
अबे किरणे सुटले, किरणे अबे लागन ना.
शांती आली.
आली बुद्धी, आली बुद्धी, घर पडला.
चिरणे सुटले, चिरणे.
शांती आली, शांती. कसा उठला तो पाय. या काय उघडा पागडा घोडा बनायला मावशीला घोडा है ना. नेहा ताई, तो नाही काय भूताचा भूताच्या आवाजाचा तो व्हिडिओ त्या दिवशी स्वयामध्ये आ आ, अशी करे आणि मी किती तो आवाज काढून तो व्हिडिओ टाकला. ते काय म्हणते मला सगळे दादा लोक वगैरे ते ताईगे म्हणे, आम्ही घाबरलो ना म्हणे, का या व्हिडिओ इतका भयानक आवाज येते सेम टू सेम म्हणे तुम्हाला.
नाही नाही, भूतीन गीतीन नको म्हणू माझे केस.
स्वयं I I आली आली भूतीन आय. हा घे, शांत राही. खरंच नाही ते भयानक वाटते. थांब.